दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे बोळकवठे गावाला सीना नदीच्या पुराच्या पाण्याने पूर्ण वेढा दिला असून सर्व नागरिकांना प्रशासनाने सुरक्षित स्थळी हलवले आहे. पूरग्रस्तांसाठी आवश्यक त्या सोयीसुविधांची तरतूद करून योग्य ती काळजी घेतली जात असल्याचे स्थानिकांनी सांगितले. मात्र अद्यापही तालुक्यातील कोणताही प्रतिनिधी येथे आलेला नाही, अशी तीव्र नाराजी पूरग्रस्तांनी व्यक्त केली आहे. हुसेन नदाफ, अल्लाउद्दीन नदाफ, महादेव बनगोंडे, आप्पासाहेब हविनाळे, शिवशंकर न्हावी आदींनी बोलताना सांगितले की गावात व परिसरात सीना नदीचे पाणी शिरल्यामुळे शेत शिवारातील संपूर्ण पीक उद्ध्वस्त झाले आहे. प्रत्येकाच्या घरात पाणी घुसल्याने आम्ही रस्त्यावर आलो असून अन्न पाण्यावाचून मोठ्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधीकडून तातडीने योग्य ती मदत मिळावी, अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे तालुका सरचिटणीस व सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत डोमनाळे यांनी कार्यकर्त्यासह पूरग्रस्तांची भेट घेऊन त्यांच्या भावना जाणून घेतल्या. प्रशासन दरबारी निवेदन देऊन आवश्यक ती उपाययोजना करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.